पुढील कवयित्री आहेत माननीय anjali patole मॅडम.
नमस्कार, मी anjali patole, mumbai malad वरून. माझी एक छोटीशी कविता सादर करते, सावल्यांनो. सावल्यांनो, तुमचं बरं असतं. तुम्ही रोज जन्म घेता उगवत्या सूर्याबरोबर आणि रोज मरता सूर्यास्ताबरोबर. पण मधल्या काळात सोबत मात्र करता छान, पण मधल्या काळात सोबत मात्र करता छान. तुम्हाला ना स्वतःचे डोळे, ना नाक, ना कान. तरीही तुम्ही श्वास घेता, तरीही तुम्ही श्वास घेता आणि जगत राहता पायात घोटाळत, मागे पुढे मागे पुढे करत. मला सगळं आहे स्वतःचं, डोळे, नाक, कान. मीही करते आपल्यांची साथ. पण मला अंधारातही जगावंच लागतं. प्रकाशातली स्वप्न बघत बघतच झोपावं लागतं. तुमचं अस्तित्व मला जपावंच लागतं, तुमचं अस्तित्व मला जपावंच लागतं. नमस्कार.
माननीय वैशाली मॅडम यांना मी नम्र विनंती करते की आपण अंजली मॅडम यांचा सन्मान करावा.